राहू दे. या एवढ्या आवाजात नका, एवढ्या आवाजात नका, जाऊ दे. कुठे बी घेऊ.
हो.
कुठे घेऊ, राहू दे, राहू दे. कुठे घेऊ, राहू दे.
हा, दंडवत प्रणाम. मी सध्या पारडी खंडावरून जाऊन आलेलो आहे. या ठिकाणी जे आहे येळमकर दादा बाबा मला भेटले आणि सध्या पाऊस चालू आहे आणि या ठिकाणी ते एक सुंदर एक भगवद्गीतेवरचं भजन म्हणून दाखवत आहे. दंडवत प्रणाम.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अहो पुराण कथा कादंबरी सर्व पाहिली, पुराण कथा कादंबरी सर्व पाहिली, एकच गीता माझ्या हृदयात राहिले. हो बाबा, पुराण कथा कादंबरी सर्व पाहिली. अज्ञानाचा करावया छेद आणि एकच गीताशास्त्र तोची ब्रह्मवेद. अज्ञानाचा करावया छेद, एकची गीताशास्त्र तोची ब्रह्मवेद. अरे गीता ज्ञान सांगे माझी माय माहुली, अहो गीता ज्ञान सांगे माझी माय माहुली. आणि एकच गीता माझ्या हृदयात राहिली. हो बाबा, पुराण कथा कादंबरी सर्व पाहिली. अहो देव धर्माला काही जगी नाही तोटा, आणि ज्याने भक्ती केली ज्याची तोची म्हणे मोठा. देव धर्माला काही जगी नाही तोटा, ज्याने भक्ती केली ज्याची तोची म्हणे मोठा.
चालू आहे. हा, चालू चालू.
ज्याच्या परी त्याने कल्पना ही मांडिली, ज्याच्या परी त्याने कल्पना ही मांडिली. आणि एकच गीता माझ्या हृदयात राहिली. हो बाबा, पुराण कथा कादंबरी सर्व पाहिली. हो आंधळ्याचा हाती कळेना कुणाशी, आत्मकल्याणाचे ज्ञान मिळेना कुणाशी. आंधळ्याचा हाती कळेना कुणाशी, आत्मकल्याणाचे ज्ञान मिळेना कुणाशी. आणि कथा कहाणी सर्वांनी जगात गाहिली, कथा कहाणी सर्वांनी जगात गाहिली. आणि एकच गीता माझ्या हृदयात राहिली. हो बाबा, पुराण कथा कादंबरी सर्व पाहिली. अ सद्गुरु वाचून मिळेना ते काही, आणि जन्माशी येऊन या व्यर्थची जाहे. सद्गुरु वाचून मिळेना ते काही, जन्माशी येऊन या व्यर्थची जाहे.
अहो जानरावने शब्द सुमन माळ वाहिली, मयंकराजने शब्द सुमन माळ वाहिली. अहो एक गीता माझ्या हृदयात राहिली, हो बाबा पुराण कथा कादंबरी सर्व पाहिली. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.